आज अ, महायुतीचे मेळावे जे आहेत हे कळवा, मुंब्रा आणि त्याचबरोबर दिव्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या महामेळा महायुतीच्या मेळाव्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब असतील, राष्ट्रवादीचे आनंदजी परांजपे असतील, आर पी आयचे वाघमारे साहेब असतील, मनसेचे अध्यक्ष मोरेजी असतील, हे सर्वच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अ, मोठे मेळावे जे आहेत या दोन्ही शहरांमध्ये पार पडले. मोठ्या संख्येमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि सगळ्यांनी निश्चय केला आहे की प्रत्येक घराघरापर्यंत पोचून जे आहे हे मोदीजींनी केलेलं काम आणि या सरकारने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये झालेली कामं जी आहेत ही डोर टू डोर जी आहे ती घरोघरी पोचवायची आहे आणि एकही मतदार जो आहे हा मतदानापासून वंचित राहणार नाही. त्याच्यासाठी जे आहे ही कॅम्पेनिंग कशा प्रकारची करायची सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून, कार्यकर्त्यांनी मिळून त्याचा देखील संदेश जो आहे तो दिलेला आहे.